चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाएकादशी, आषाढी एकाद एकादशी, देवशयनी आषाढी एकादशी अशा विविध नावांनी ओळखली जाणारी महाएकादशी ह्या वर्षी सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवारी आहे. ह्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने. आपल्याला माहिती आहे की पंढरपूर सगळं लोकांनी दुमदुमलं आहे, आपण जाऊन तिथं दर्शन करू शकत नाही, पण तुम्ही घरातल्या घरात सेवा करू शकता. पांडुरंगाची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही त्यांची सेवा करू शकता, उपासना करू शकता. मनात पांडुरंग आहे ना, नाही तिकडे जाणं शक्य होतं, आपण घरातही करू शकतो. कशा पद्धतीने करायची त्याच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात. कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला गणपती बाप्पांनी करायची असते, म्हणून इथे गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना जर तुम्हाला गणपती गणपती अथर्वशीर्षम म्हणणं शक्य असेल तर ते म्हणावं, नाहीतर फक्त ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला मूर्ती ताम्हणातून काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ साफ करायची आहे. मूर्ती व्यवस्थित साफ करत असताना ही सगळी जी काही प्रक्रिया आपण करतो आहे ही सगळी करत असताना आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे. तर आता तर आता गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवर आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी एक तांदळाची रास काढायची, त्याच्यावर हळदी कुंकू आपल्याला टाकायचा आहे आणि त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आता इथे गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे या पद्धतीने, आणि गणपती बाप्पांना आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. त्याच्याबरोबर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपल्याला विठ्ठलाची पूजा करायची आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल त्यांनी अर्थात विठ्ठलाच्या मूर्तीवर अभिषेक करावा, ज्यांच्याकडे बाळकृष्णाची असेल त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा.
ज्यांच्याकडे प्रभू श्रीरामांची असेल, भगवान विष्णूंची असेल, जे स्वरूपात आहे, जेवढ्या सा सांगितलं आहे भगवान विष्णूंची जेवढी रूपे सांगितली आहे त्यांच्यावर अभिषेक करा. ज्यांच्याकडे काहीही नाही आहे, आता बाळकृष्ण तर प्रत्येकाच्याच घरात असेल, म्हणून आपल्याला इथे बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची सेवा मी लवकरच सांगणार आहे. आत्ता फक्त बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा त्याबद्दल बघूया. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुम्हाला सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि ते म्हणत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांना पुरुष सूक्त म्हणणं शक्य होत नाही किंवा म्हणता येणार नाही काही कारणाने, त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याप्रमाणे बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर ही मूर्तीसुद्धा आपल्याला ताम्हणातून काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ वस्त्राने साफ करायची आहे. तर इथे मी आता बाळकृष्णांची मूर्ती त्यांच्या जा जागेवर ठेवत आहे. ही सगळी सेवा करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तर इथे मी बाळकृष्णांची मूर्ती ठेवलेली आहे. मी मी इथे बाळकृष्णांना वस्त्र देखील परिधान केलेले आहे. आता बाळकृष्णांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. तर तुमच्याकडे पिवळे फुलं असेल तर तुम्हाला ते बाळकृष्णांना अर्पण करायचे आहे. पिवळे असले पांढरे असले तरी चालेल, पण शक्यतो पिवळे फुलं आपल्याला भेटून जातील. इथे फुलं अर्पण केल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते बाळ बाळकृष्णांना आवडणारी गोष्ट म्हणजेच तुळशीपत्र. तर आपल्याला ह्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे. परत एकदा सांगते, ह्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाहीये, तुळस आपल्याला तोडायची नाहीये. ह्या दिवशी तुळशीचं देखील निर्जली व्रत मानलं जातं, म्हणून तुळशीला आपल्याला जलसुद्धा अर्पण करायचं नाहीये. इथे मी इथे गजरा अर्पण करते आहे. तर ह्या ह्या दिवशी आपल्याला इथे जी तुळस ठेवलेली आहे हिची फक्त पूजा करायची असते, तिला आपल्याला जल अर्पण करायचं नाही, कारण तिचं सुद्धा व्रत मानलं जातं. म्हणून इथे आपल्याला धूप धूप दीप लावून आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची असते. आता आपण इथे बाळकृष्णाला आपल्याकडे जी काही फुलं आहे ती आपल्याला अर्पण करून घ्यायची आहे. ह्या सगळ्या विधी करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्रचं आपल्याला पठण करायचं आहे. ह्या दिवशी आपल्याला माहिती आहे चातुर्मास सुरू होतो. भगवान श्री हरी विष्णू हे हे निद्रेसाठी जातात, ते चार महिने झोपलेले असतात आणि देव उठणी एकादशीला ते उठलेले असतात. म्हणून ह्या चार महिन्यात आपण कुठले शुभ काम करत नाही, पण आपल्याला सेवा जास्त करायची आहे. आता इथे जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तुमच्याकडे जेवढी तुळशीची पानं असेल तेवढी तुळशीची पानं किंवा तुळस तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायची आहे. अर्पण करताना विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायला विसरू नका. आता तुळशीपत्र अर्पण करताना अर्थात देठ हे भगवान श्रीहरी विष्णू बाळकृष्ण यांच्याकडे असावं या पद्धतीने, आणि आपल्याला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम तुम्ही यूट्यूबला लावून दिलं आणि मग मग तुम्ही तुळशीपत्र अर्पण केलं तरी हरकत नाही. नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या पद्धतीने जेवढे तुळशीपत्र असेल तेवढे आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला आपल्याला आरती करायची आहे. ह्या दिवशी देवांचा देखील उपवास असतो असं म्हटलं जातं. मग ह्या दिवशी तुम्ही अगदी दुधाचा साखरेचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही घरात जे काही आपण फराळ करणार आहोत ह्या दिवशी तिखट काही लोक काहीच खात नाही, काही लोक तिखट खातात किंवा कोणी भगर खिचडी खातात. तुमच्या घरात जे पदार्थ बनवले जाणार आहे त्याचा नैवेद्य आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. तर घरात जे काही पदार्थ बनवले जाणार आहे त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवावा, गोडाचा दाखवावा, फळांचा दाखवावा, जे तुम्हाला तुमच्या घरात आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. आता येते ती सेवा, की आपल्याला सेवा काय करायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की ताई ह्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, तर तुम्हाला माहिती आहे की ह्या दिवशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत जातात. हे चार महिने खूप महत्त्वाचे आहे, त्याच्याबद्दल लवकरच माहिती येईल. पण आता आपल्याला एकादशीला काय सेवा करायची आहे ते तुम्हाला सांगते. तर एकादशीला न चुकता आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे.
तुम्ही श्रवण केलं तरी चालेल, त्याच्याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. दुसरं येते ते गीता गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे, लक्षात घ्या. ज्यांच्याकडे गीतेचा पंधरावा अध्याय नाही आहे त्यांनी काय करावं, त्यांनी अर्थात यूट्यूबला लावून द्या किंवा तुम्ही गुगल सर्च जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला सगळं मिळून जाईल. तुम्ही जर गुगलवर टाकलं का गीतेचा पंधरावा अध्याय तर तुम्हाला तो पठण करण्याचा प्रयत्न करा, श्रवण करण्यापेक्षा तो पठण केलेला जास्त फायदेशीर ठरेल. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं विष्णू सहस्रनाम. तुम्ही कितीही कामात असाल, कितीही तुम्हाला धावपळ असेल, संसारिक आयुष्यात आपल्याला खूप कामं असतात, खूप धावपळ असते, पण या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायला विसरू नका. भगवान श्रीहरी विष्णूंची अतिशय सुंदर आणि उच्च कोटीची सेवा आहे. त्याच्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही एक मंडल पठण करू शकता. नाही शक्य होतं एक वेळा करा, तीन वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळा करा. विषम संख्येत तुम्हाला जेवढं पठण करता येईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे. काही मंत्र सा सांगते ते पण ऐका. विष्णू गायत्री मंत्र जो मी तुम्हाला मगाशी सांगितला, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा आवर्जून पठण करावा. ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः चालता बोलता उठता बसता तुम्ही अखंड ह्या मंत्राचं नामस्मरण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्रसुद्धा अतिशय प्रभावी आणि सुंदर आहे. ह्या दिवशी तुम्हाला तुम्हाला जर बाळकृष्णाची सेवा, तर त्याच्याबद्दल न नंतर माहिती करेलच, पण हा हा दिवस से सेवेला आहे. फक्त उपवास आहे उपवास आहे खूप काही खाण्यापेक्षा हा दिवस आपण जास्तीत जास्त सेवा करावा. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता सगळ्यांची पचनक्रिया ही मंदावलेली आहे, म्हणून उपवास असतो. आपण म्हणतो ना का एकादशीच्या दिवशी आपण दुप्पट खातो. शरीराची पण काळजी घ्या. उपवास करणं झेपत असेल तरच तो करावा, नाही केलं तरी चालेल, कारण शेवटी तुमचं शरीरही तेवढंच महत्त्वाचं आहे. सेवा आपल्याला अध्यात्म पण करायचं आहे, पण आपलं शरीरही तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रेग्नेंट महिलांना आवर्जून सांगेल, शरीराची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. खूप जर तुम्हाला अतिशय सातवा आठवा नववा महिना असेल जर तुम्हाला प्र खावं लागतं, कारण साबुदाणा खूप खाऊन आपल्यालाही त्रास होतो, बाळाला पण त्याचा त्रास होऊ शकतो. फळं वगैरे खाऊन जर होत असेल तर करा, नाही तर फक्त सेवा केली तरी चालेल. ही सेवा कोणीही करू शकतं, मांडणी पूजा कोणीही करू शकतो. ताई मला सातवा महिना आहे, तुम्ही सेवा करू शकता. सकाळी तुम्हाला ही मांडणी करायची आहे. सकाळी उठल्यावर, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर सगळं आवरून आपल्या घरातली साफसफाई झाल्यावर तुम्हाला ही पूजा करायची आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आज व्हिडिओच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.